थोडा प्रॉब्लेम येईल या वर्षी असं.
बांगलाचा प्रॉब्लेम आहे ना, बांगलादेशची बॉर्डर जर चालू असली तर मार्केट राहील.
व्यापारी किती प्रमाणात येईल, म्हणजे किती टक्के व्यापारी आता सध्या?
व्यापारी 20% आहे.
ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 11 ऑगस्ट 2024, वार रविवार, सायंकाळचे 5 वाजले आणि तुम्ही बघू शकता पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये जर बघितलं तर आजच्या मितीला सुद्धा 2 लाईन आहे, इतकी आवक आहे आपल्याला आता दिसून येते. आजचा बाजारभाव काय चालू आहे आपण मंडीमध्ये जाऊन बघू. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मंडीत जाऊन विचारू शेतकरी आणि व्यापाऱ्यांना आजचा सरासरी टोमॅटोला काय भाव चालू आहे. आर्यमान व्हरायटी दिसते मित्रांनो, बघू कोणती व्हरायटी भाऊ, काय भाव मागितले?
450.
450 रुपये मागितले. कुठले बा?
चिंचोले.
चिंचोले. ठीक. पहिल्याच गाडीला आर्यमानचे कॅरेट लागले मित्रांनो, 450 रुपये मागून गेलेले. बघू अजून पुढं सरासरी काय लेवल आहे आजची. काय भाव मागितले रे मित्रा, काय भाव मागितले?
450 500.
450 500. कुठला माल आहे? व्हरायटी? ठीक. काय भाव मागितले काका? 450. व्हरायटी?
अरे
सरासरी 450 पर्यंत आजची मंडी चालू आहे मित्रांनो आर्यमानला. काय भाव दिला? 460. काय भाव मागितलं काका?
350 350 400 मागत.
कुठं घेतोय?
थोडा पाचवा आहे.
पाचवा कुठं? व्हरायटी कुठला माल?
वराठी अरे मान कान मंडळ.
नंतरचे कसे लागवडी?
लागवडी आहे पण मग माल खराब हो राहिले ना. पाऊस चालू आहे सारखा, आज जरासं ऊन पडलं इकडं.
पावसामुळे. हा हा हा, म्हणजे लागवडी या कधी लागल्या होत्या तुम्ही tomato?
माल सगळे या मे मध्ये.
मे मधल्या लागवडी चालू आहे का? ठीक आहे चालेल. काय भाव मागितलं भाऊ? काका काय भाव मागितले आज? काय भाव मागितले?
हा, चालू आहे भाऊ 450.
व्हरायटी कोणती?
61 71 आर्यमान.
किती कुठं आहे?
पहिला दुसरा.
ठीक आहे.
कोणता आहे चॅनल? सगळे आले पाहिजे.
कुठला कुठला माल आहे?
देवरगाव देवरगाव.
ठीक आहे चालेल.
हा, सगळे काढून दे.
व्हरायटी
अरे मान.
ना ना, 501 घ्या.
400.
नंतरच्या लागवडी कशा आहे तुमच्या आता?
भारी.
माल?
माल बी चांगला.
मार्केटचं काय वाटतं पुढं? मार्केट मार्केट
हा, मार्केट काय आता आवक होय समजा.
हा, ठीक आहे सर.
पुढचं काय सांगू शकतो असं आहे ना.
हा, बरोबर. काय भाव मागितले भाऊ आज?
450 पर्यंत मागितले, 500 पर्यंत द्यायचे.
व्हरायटी?
अरे मान.
अरे म्हणायचं किती खोड आहे?
हा तिसरा पुढे.
तिसरा. किती चालेल अजून माल या या टप्प्यातले?
या टप्प्यातला माल थोडा कमी आहे, पण चांगला आहे बस. पावसामुळे थोडा प्रॉब्लेम आला.
माल हां, ठीक आहे सर. मित्रांनो, सरासरी जर लेवल बघितली तर 400 450 रुपयापर्यंत आज मागताय नवीन मालाला आणि जे जुने माल आहे 300 350पर्यंत चालू आहे. बघू एखाद्या शेतकऱ्याला अजून विचारू. शेट, काय चालू आहे आजची रेंज? काय चालू आहे?
माल होता दादा, 350 जाते आणि 500 जाते.
हा का? काय भाव मागितले भाऊ तुमचं?
आत्ता चालू आहे हो.
काय सांगितलं मामा? काय भाव मागितले काका? काय भाव दिले?
अरे उधर जाके वो काटेगा, इधर तुम काटेगा.
थांब.
491.
काय भाव दिला?
491.
व्हरायटी?
आर्यमान.
कुठला माल आहे?
डोंगरगाव.
किती कुठं आहे तरी साधारण?
चौथा खुडा आहे.
अजून नंतरचे प्लॉट लावेले का पहिले एकच प्लॉट आहे? एकच प्लॉट आहे का? ठीक.
पाणी कमी आहे ना.
हां, सरासरी काय वाटतं मार्केटचं पुढं काही वाढेल का नाही?
वाढायला पाहिजे मार्केट अजून.
पण मग आता एवढ्याच आवकमध्ये जर बघितलं तर दोनच लाईनी याच्यातच 400 450 चालू आहे, तेव्हा अजून तर चालू व्हायचे.
माल कमीच आहे. अजून चालू आवक होणारच आहे अजून. आवक वाढल्यानंतर निर्यात दिली तर मार्केट वाढेल.
हा, बरोबर आहे. ते बांगलाचा थोडा प्रॉब्लेम येईल यावर्षी असं.
बांगलाचा प्रॉब्लेम आहे ना, बांगलादेशची बॉर्डर जर चालू असली तर मार्केट राहील.
व्यापारी किती प्रमाणात येईल, म्हणजे किती टक्के व्यापारी आता सध्या माल?
व्यापारी 20-1% आहे.
ठीक, चालेल. धन्यवाद काका. चालेल.
चालेल.
काय भाव दिला काका? काय भाव दिला? कोणती व्हरायटी?
अरे माने हो,
अरे मा
एकदम सुंदर खाली होती, एकदम भारी.
जिगर.
ए जाऊ का?
दिला का हो?
जिगर नाही अजून.
काय भाव मागितलं?
300 रुपये.
500 रुपये म्हणतोय आज, मग ते 475 रुपये.
300 300. मला माझी फोटो घे, 300 रुपये मागू राहिलो. हे शेतकरी असे आहे काय फुकट देणार आहे आणि याला 300च्या वर लावायची नाही अजिबात.
300 रुपये का? हां, बरोबर. काय रेंज चालू आहे सेट आज सरासरी का?
आता चालू आहे 400 450 रुपये. हा, हे बा, हे सेट 500 रुपये घेऊन राहिले.
हां, ठीक आहे, चालेल.
का भाव मागितले?
मागितलं नाही ना अजून.
दिलं नाही का अजून माल? सरासरी काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज? तर मित्रांनो, सरासरीचा विचार करता जर बघितलं तर आज मार्केट हे जवळपास 400-450 रुपयेपर्यंत चालू आहे. सरासरी 400-450 पर्यंत जात आहे चांगले माल, नवीन माल. आणि जवळपास आवकचा विचार केला तर आवक सरासरी जेवढी इतकी ते तुम्ही बघू शकता. आत्ताची आवक 2 लाईन आवक आहे. 450 पर्यंत आज मार्केट चालू आहे.
आता काय सध्या काय रेंज आहे काय?
दुबई चालू झालं का?
दुबईचं काय रेंज आहे? तीच रेंज काय लोकल आहे त्याची काही एवढं हे नाही.
सरासरी किती चालू आहे आज सरासरी?
चालू 400च्या आसपास.
450 पर्यंत.
लोकलचा का दुबईचा विषय आहे? दुबईचं
अजून म्हणजे कधी बांगला बिंगले गुवाहाटी कधी चालू होतील?
सध्या चालू.
चालेल चालेल, ठीक. मित्रांनो, सरासरीचं जर मार्केट बघितलं तर 400 ते 450 पर्यंत मार्केट चालू असून सध्याची गर्दी तुम्ही बघू शकता. मंडीमध्ये एवढी गर्दी आहे आता आणि गाड्या पण पटापट खाली व्हायला जात आहे आज असं दिसतंय. का भाव मागितले भाऊ? व्हरायटी कोणती? केशर आहे का? कुठला माल? खडक ओझर. केशर व्हरायटी पण चालू आहे अजून मित्रांनो. अजून साहो आपल्याकडे आली नाही, बघू साहो. काय रेट चालू आहे भाऊ आज? काय भाव मागितलं?
400 रुपये.
व्हरायटी कोणती?
2352.
बोला. 23.
2352.
माल कुठला आहे?
सटाणा.
सटाणा. काय भाव दिला भाऊ?
471.
471. व्हरायटी कोणती? अरे मान. काय भाव दिले? काय भाव मागितले? 450. काय भाव मागितले भाऊ आज?
400.
कुठला माल आहे? चांदवड. व्हरायटी किती कुठं आहे? तिसरा. सरासरी मार्केटमध्ये बघितलं तर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कुड्याच्या माल आहे. चांगली नवीन नवीन माल आहे मित्रांनो. 400 ते 450 पर्यंत जात आहे. व्हरायट्यामध्ये बघितलं तर केसर, साहो, 2057 अशा अनेक व्हरायट्यांचे आज माल बघितले आपण. सरासरी तीच लेवल चालू आहे सगळ्या मालांची. कोणती व्हरायटी काका?
अरे मान.
काय भाव मागितलं? 450. कुठला माल आहे?
आडगाव टप्पा.
का भाव मागितलं काका आज?
काय चालू आहे? 400, 425.
व्हरायटी कोणती?
अरे मान.
कुठले सेट? काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आज की?